Chandrapur Loksabha निवडणुकीसाठी मी भाजप पक्षातर्फे इच्छुक आहे, अशी प्रतिक्रिया मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री hansraj अहिर यांनी 6 मार्चला सकाळी 11 वाजता दिली. लोकसभा निवडणूक 2024 जवळ आली आहे. याबाबत केंद्रीय गृहमंत्री amit shah उमेदवारांची चाचपणी करीत आहे. chandrapur loksabha क्षेत्रातील तब्बल 4 वेळा निवडणूक जिंकणारे hansraj अहिर यांनी आपली तयारी दर्शवली आहे. विशेष म्हणजे पालकमंत्री मुनगंटीवार यांचं सुद्धा नाव भाजपतर्फे चर्चेत आहे. मात्र त्यांनी लोकसभा लढवण्याची माझी इच्छा नाही असे जाहीर केले. पण पक्षाने आदेश दिला ते मी निवडणूक लढणार असेही ते म्हणाले होते. याबाबत आता माजी खासदार hansraj अहिर यांनी प्रतिक्रिया देत मी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचे जाहीर केले. पक्षाने आदेश दिल्यास मी निवडणूक जिंकण्यासाठी तयारीसुद्धा करीत असल्याची माहिती अहिर यांनी यावेळी दिली.
हे पहा, मी या चंद्रपूर लोकसभेत चारदा खासदार राहिलो आहे. पक्षाने मला वारंवार उमेदवारी दिली, चारदा विजयी झालो. हे मला सांगताना फार गर्व आहे आणि अभिमानानं सांगतो की माझ्या पक्षानं मला उमेदवारी देताना माझी जात बघितली नाही आणि मी उभा राहत गेलो. जनतेने मला चारदा विजयी केलं आणि 14मध्ये तर 2.5 लाखाच्या जवळपास मतांनी विजयी केलं. चंद्रपूरच्या जनतेची महानता याकरता आहे की ही लोकशाहीची प्रणाली आहे. लोकशाहीमध्ये विचार जिंकतात, तत्व जिंकतात आणि तीच खरी लोकशाही असते. म्हणून माझा विजय जो होता तो माझ्या पक्षाच्या विचाराचा होता, जातीचा नव्हता, धर्माचा नव्हता. म्हणून चंद्रपूरच्या जनतेने माझ्या पक्षाचे विचार मान्य केलेले आहेत आणि अशा स्थितीमध्ये मी जनतेचा आभार मानताना माझ्या पक्षाची पण फार यामध्ये दृष्टी स्पष्ट आहे की विचाराची लढाई असते आणि या विचाराच्या लढाईमध्ये चारदा लोकसभा जिंकलेली चंद्रपूरची ती आम्ही पुन्हा जिंकू. जिंकण्याकरता मी मैदानात आहोत. मी पक्षाची एकनिष्ठ राहिलो हे सांगायची गरज नाही. मी पक्षांतर करून उमेदवारी घेतलेली नाही आहे. पक्षनिष्ठ लोकांना पक्ष उमेदवारी देतो आणि कसल्याही प्रकारे जातीभेद न करता पक्ष उमेदवारी देऊन चंद्रपूरच्या जनतेची महानतेचा मी परिचय देतो तुम्हाला की त्यांनी माझ्यासारख्या अल्प अशा जातीच्या व्यक्तीला चारदा विजयी केलेला आहे. मी आत्ताच म्हणालो की आमचा पक्ष तयारी करतोच आहे. मी इच्छुक नक्कीच आहे. पक्षाने उमेदवारी दिली तर मी नक्कीच उभा राहणार आहे.